नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुंबई पोलीस पोलीस कॉन्स्टेबल अनिल कांबळे यांचा वाढदिवस परभणीतील वसमत रोड असलेल्या शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ लोखंडे, गौतम भालेराव, शाहीर नामदेव लहाडे, शाहीर शिवाजी सुगंधे, शाहीर भगवान वाघमारे, शाहीर भीमराव वाघमारे, शेख सरफराज यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रथम त्यांना पुष्पहार घालून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
मुंबई पोलीस अनिल कांबळे साहेब यांचा या आमच्या टीमच्या वतीनं आज वाढदिवस या शिवाजी कॉम्प्लेक्समध्ये एक अति आनंदाच्या भरामध्ये आपण साजरा करीत आहोत. तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांना पुष्पहार व शाल स्वागत करून आता त्यांना विनंती करतो की आपण केक कापून.